नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवरती, जिथे आपण कव्हर करत आहोत पोलीस भरती तसेच स्पर्धा परीक्षेसाठी येणारी अत्यंत महत्त्वाची चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानची प्रश्नोत्तरे. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण कव्हर केलेला आहे महाराष्ट्राच्या भूगोलमधील नदी प्रणालीवरील प्रश्न उत्तरे. ही प्रश्नोत्तरे नुकत्याच झालेल्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेली आहे. नदी प्रणालीवर आपल्याला याच्या व्यतिरिक्त कुठलेही प्रश्न येणार नाहीत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून स्पर्धा परीक्षेसाठी येणारी महत्त्वाची व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग तुमचा वेळ वाया न घालता सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर पहिला पॉईंट आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांनी व्यापलेले खोरे किती? तर याच्यामध्ये गोदावरी नदीने एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के एवढे खोरं व्यापलं आहे. भीमा आणि कृष्णा नदीने बावीस पॉईंट सहा टक्के एवढे खोरे व्यापलेले आहे. तापी आणि पूर्णा नदीने एकूण सतरा पॉईंट सहा टक्के खोरे व्यापलेले आहे. तर कोकणातील नद्यांनी दहा पॉईंट सात टक्के एवढं खोरं व्यापलेलं आहे. तर हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं की गोदावरी नदीने एकूण महाराष्ट्राच्या किती टक्के खोरे व्यापलेले आहे, तर त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, कोकणातील सर्व नद्या कोणत्या दिशेला वाहतात? तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोकणातील सर्व नद्या ज्या आहेत त्या पश्चिम दिशेला वाहतात व वाहत जाऊन पुढे अरबी समुद्रास मिळतात. तर यावरती आणखीन एक प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला की कोकणातील नद्या कोणत्या समुद्रात जाऊन मिळतात, तर त्याचं उत्तर असणार आहे अरबी समुद्रात जाऊन मिळतात आणि ह्या सर्व नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रातील पूर्व वाहिनी नद्या कोणत्या? तर गोदावरी, भीमा, कृष्णा या नद्या पूर्ववाहिनी नद्या आहेत व पुढे जाऊन बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिसळतात. तर यावरती पण सेम आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की गोदावरी नदी कोणत्या समुद्रात जाऊन मिसळते, तर बंगालच्या उपसागरामध्ये. भीमा नदी ही सेम आणि कृष्णा नदी ही सेम बंगालच्या उपसागरामध्ये जाऊन मिसळतात. प्रश्न क्रमांक तीन आहे, महाराष्ट्रातील दक्षिण वाहिनी नद्या कोणत्या? तर वर्धा आणि वैनगंगा या नद्या दक्षिण वाहिनी नद्या आहेत आणि या नद्या गोदावरीच्या मुख्य उपनद्या म्हणून पण ओळखल्या जातात. या नद्या पुढे जाऊन गोदावरी नदीमध्ये मिसळतात. तर हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की गोदावरी नदीच्या मुख्य उपनद्या जर विचारलं आपल्याला तर वर्धा आणि वैनगंगा असं उत्तर आपल्याला देता येईल त्या ठिकाणी. चला तर मग आजचा पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या कोणत्या आहेत? तर नर्मदा आणि तापी या दोन नद्या महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या म्हणून ओळखल्या जातात. या नद्या पुढे जाऊन अरबी समुद्रामध्ये विलीन होतात. तर हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे की नर्मदा आणि तापी नदी कोणत्या समुद्रामध्ये जाऊन विलीन होतात, तर अरबी समुद्रामध्ये जाऊन विलीन होतात. पुढचा प्रश्न पाहूयात, गोदावरी नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती आहे? तर एकूण सहाशे अडुसष्ट किलोमीटर एवढी गोदावरी नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे. तर हीच नदी महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी म्हणून पण ओळखली जाते. तर हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
पुढचा प्रश्न आहे, भीमा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती? तर चारशे एक्कावन्न एवढी भीमा नदीची महाराष्ट्रातील लांबी आहे. तर पंढरपूरजवळ भीमा नदीला चंद्रभागा या नदीच्या नावाने पण ओळखले जातं. तर हे पण विचारलं जातं की पंढरपूर शहराजवळ भीमा नदीला कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर चंद्रभागा या नावाने ओळखलं जातं, कारण पंढरपूरच्या जवळ भीमा नदी चंद्रकोर आकार घेते, त्यामुळे तिला चंद्रभागा असं म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे आपला, कृष्णा नदीची महाराष्ट्रातील एकूण लांबी किती आहे? तर एकूण दोनशे बावन्न किलोमीटर कृष्णा नदीची महाराष्ट्रामधील लांबी आहे. पुढचा प्रश्न बघूयात, विदर्भातील प्रमुख दक्षिण वाहिनी नदी कोणती? तर वर्धा आणि वैनगंगा या दोन नद्या विदर्भातील प्रमुख दक्षिण वाहिनी नद्या म्हणून ओळखल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, वर्धा आणि वैनगंगा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहास काय म्हणतात? तर एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणले जाते. वर्धा आणि वैनगंगेचे एकत्रित प्रवाहास प्राणहिता असे म्हणले जाते. पुढचा प्रश्न बघूयात, महाराष्ट्र व छत्तीसगड या राज्यांच्या सीमेवरून वाहणारी नदी कोणती? तर याचं उत्तर असणार आहे इंद्रावती ही नदी महाराष्ट्र आणि छत्तीसगड या राज्यांच्या सीमेवरून वाहते. तर या नदीचा उगम जो आहे ओडिशा राज्यामध्ये झालेला आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्र व छत्तीसगड राज्याच्या सीमेवरून इंद्रावती ही नदी वाहते. पुढचा प्रश्न आहे, जळगाव व नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेरेषेवरून वाहणारी नदी कोणती? तर तापी नदी जळगाव आणि नंदुरबार शहराच्या सीमेरेषेवरून वाहते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची जीवनरेखा कोणत्या नदीस म्हणतात? तर कोयना नदीस महाराष्ट्राची जीवनरेखा असं म्हणलं जातं. मित्रांनो, हे सर्व प्रश्न जे आहेत अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. नदी प्रणाली या चॅप्टरवरती याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलेही प्रश्न येणार नाहीत, त्यामुळे हे प्रश्न लिहून घेत चला किंवा आपला व्हिडिओ तीन चार वेळेस बघा, तुम्हाला हे सर्व प्रश्न तोंडपाठ होऊन जातील. पुढचा प्रश्न बघूयात, कोकणातील सर्वात लांब नदी कोणती? तर उल्हास ही कोकणातील सर्वाधिक लांब नदी आहे. या नदीची लांबी एकशे तीस किलोमीटर एवढी आहे. पुढचा प्रश्न आहे, पंचगंगा या नदीमध्ये कोणत्या कोणत्या नद्यांचा समावेश होतो? तर मित्रांनो, पंचगंगा या नदीमध्ये कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती व सरस्वती या पाच नद्यांचा समावेश होतो. तर पंचगंगा ही नदी कुठल्या जिल्ह्यातून वाहते किंवा कोणत्या शहरातून वाहते म्हटलं तर कोल्हापूरमधून पंचगंगा नदी वाहते. तर हे पण आपल्याला विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील गुप्त नदी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तर मित्रांनो, पंचगंगा नदीमध्ये जी आहे सरस्वती नदी, तर या नदीला महाराष्ट्रातील गुप्त नदी म्हणून पण ओळखलं जातं. तर हेही आपल्याला विचारलं जाऊ शकतं. पुढचा प्रश्न बघूयात, गोदावरी नदीचे उगमस्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदीचा उगम होतो. इथं आणखीन एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोणत्या पर्वतात गोदावरी नदीचा उगम होतो? तर ब्रह्मगिरी पर्वतामध्ये गोदावरी नदीचा उगम होतो त्र्यंबकेश्वर येथे. पुढचा प्रश्न आहे, भीमा नदीचे उगमस्थान कोणते? तर भीमाशंकर पुणे येथे भीमा नदीचं उगमस्थान आहे.
पुढचा प्रश्न आहे, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणते? तर महाबळेश्वर सातारा जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचे उगमस्थान आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, तापी नदीचे उगमस्थान कोणते? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये बैतूल येथे तापी नदीचा उगम होतो, सातपुडा पर्वतरांगेमध्ये. तर मित्रांनो लक्षात ठेवा, तापी नदीवरती खूप सारे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर तापी नदीवरचे प्रश्न थोडेसे पाहून जा किंवा पाठ करून ठेवा. पुढचा प्रश्न आहे, पेंच नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर मध्य प्रदेश राज्यामध्ये छिंदवाडा येथे पेंच नदीचे उगमस्थान आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर गोदावरी नदी आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक लांब नदी. पुढचा प्रश्न पाहूयात, गोदावरी नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर मित्रांनो गोदावरी नदीला वृद्धगंगा या नावाने पण ओळखले जाते. सोबतच गोदावरी नदीला संतांची भूमी पण म्हणलं जातं. तर हे पण आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात, संतांची भूमी कोणत्या नदीला वि-, म्हणतात? तर गोदावरी नदीला. पुढचा प्रश्न आहे, प्रवरा व मुळा या नदींचा संगम कोठे झाला आहे? तर नेवासे येथे प्रवरा आणि मुळा नदीचा संगम झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी व प्राणहिता नद्यांचा संगम कोठे झालेला आहे? तर सिरोंचा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सिरोंचा येथे गोदावरी आणि प्राणहिता नदीचा संगम झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कृष्णा व कोयना नदीचा संगम कोठे झालेला आहे? तर प्रीती संगम कराड येथे कृष्णा आणि कोयना नदीचा संगम झालेला आहे. तर इथं आणखीन एक प्रश्न विचारतात की प्रीती संगम येथे, अ, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची समाधी आहे. तर तेही आपल्याला विचारलं जाऊ शकतं की यशवंतराव चव्हाण यांची समाधी कोठे आहे? तर प्रीती संगम कराड येथे आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीचे खोरे हे राज्यातील सर्वात मोठे नदी खोरे आहे? तर बघा मित्रांनो, हा पहिलाच पॉईंट आपण घेतला होता, कोणत्या नदीने किती टक्के खोरे व्यापलेले आहेत. तर याच्यामध्ये आहे गोदावरी नदी हे उत्तर असणार आहे आपलं. कोणत्या नदीचे खोरे हे राज्यातील सर्वात मोठे खोरे आहे? तर गोदावरी नदीचे एकूण एकोणपन्नास टक्के एवढं खोरं गोदावरी नदीनं व्यापलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदीकाठी वसलेली शहरे कोणती? तर नाशिक, पैठण, कोपरगाव, नांदेड, गंगाखेड आणि पुणतांबा ही शहरे गोदावरी नदीकाठी वसलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर नाग नदीकाठी वसलेले आहे. पोलीस भरतीमध्ये ज्या मित्रांनी नागपूरमध्ये हा फॉर्म भरलेला आहे तर त्यांनी हा प्रश्न पाठ करून जाण्याची गरज आहे, कारण हा प्रश्न नक्की विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, कोल्हापूर या शहरात वाहणारी नदी कोणती? तर पंचगंगा ही नदी कोल्हापूर या शहरामधून वाहते. पुढचा प्रश्न बघूया, चंद्रपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर इरई नदीकाठी चंद्रपूर हे शहर वसलेले आहे.
पुढचा प्रश्न आहे, प्रवरा नदीवर प्रमुख धरण कोणते? तर भंडारदरा हे धरण प्रवरा नदीवरील मुख्य धरण म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर भंडारदरा हे महाराष्ट्रातील पहिलं मातीचं धरण आहे. पुढचा प्रश्न आहे, भाटघर धरणाचे दुसरे नाव काय आहे? तर लॉईड धरण या नावानेही भाटघर धरणाला ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे, पेंच नदीवरील प्रमुख धरण कोणते? तर तोतला डोह आणि कामठी खैरी हे पेंच नदीवरील प्रमुख धरणे आहेत. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर मुठा नदीवरती हे धरण बांधण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नद्यांचे वाहण्यावरून किती प्रकार पडतात? तर दोन प्रकार पडतात मित्रांनो, पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्या. पुढचा प्रश्न आहे, नद्यांच्या वाहण्यावरून कोणते दोन प्रकार पडतात? बरोबर, पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिम वाहिनी नद्या. पुढचा प्रश्न आहे, पूर्वेकडील नद्या म्हणजेच पूर्ववाहिनी नद्या कोणत्या समुद्रात जाऊन मिसळतात? तर बंगालच्या उपसागरामध्ये या नद्या जाऊन विलीन होतात. तर हा प्रश्न आपल्या लक्षात ठेवायचा, विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे आपला, सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी कोणती? तर तापी नदी ही सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे दक्षिण वाहिनी नदी कोणती? तर वर्धा ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी दक्षिण वाहिनी नदी आहे. पुढचा प्रश्न बघूयात, विदर्भातील सर्वात लांब नदी कोणती? तर पैनगंगा ही विदर्भातील सर्वाधिक लांब नदी म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेरेषेवरून वाहणारी नदी कोणती? तर शुक्र नदी आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्याच्या सीमारेषेवरून वाहते. पुढचा प्रश्न आहे, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणारी नदी कोणती? तर वैनगंगा ही नदी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढचा प्रश्न आहे, यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहणारी नदी कोणती? तर वर्धा ही नदी यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते. पुढचा प्रश्न आहे, वर्धा व वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला काय म्हणतात? तर प्राणहिता असे म्हणले जाते मित्रांनो. वर्धा व वैनगंगा या नदीच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता असे मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, गोदावरी नदी कोणाची भूमी म्हणून ओळखली जाते? तर संतांची भूमी. बघा मित्रांनो, आला प्रश्न हा पण की गोदावरी नदी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे कोणते? तर गोदावरी नदीचे खोरे हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे आहे. पुढचा प्रश्न आहे, कोकणातील नद्यांचा उगम कोणत्या पर्वतात होतो? तर सह्याद्री पर्वतामध्ये कोकणातील सर्व नद्यांचा उगम होतो. आणि आणखीन एक प्रश्न आहे की कोकणातील सर्व नद्या या कमी लांबीच्या नद्या म्हणूनही ओळखल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, उल्हास या कोकणातील सर्वात लांब नदीची लांबी किती? तर एकूण एकशे तीस किलोमीटर एवढी उल्हास या नदीची लांबी आहे. पुढचा प्रश्न आहे, उल्हास नदी कोठे उगम पावते? सह्याद्री पर्वतावर खंडाळजवळ उगम पावते. तर लक्षात ठेवा, विचारला जाऊ शकतो प्रश्न की उल्हास नदी कोठे उगम पावते? तर सह्याद्री पर्वतामध्ये खंडाळजवळ उगम पावते. पुढचा प्रश्न आहे, कोकणातील दुसरी सर्वात लांब नदी कोणती? तर वैतरणा ही कोकणातील दुसरी सर्वात लांब नदी आहे. पुढचा प्रश्न आहे, पैनगंगा नदीचा उगम कोठे होतो? तर अजंठा डोंगरामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये पैनगंगा नदीचा उगम होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, वैनगंगा नदीचा उगम कोठे होतो? तर मैकल मध्य प्रदेश येथे वैनगंगा नदीचा उगम होतो. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारताची गंगा कोणत्या नदीला मानले जाते? तर गोदावरी नदीला दक्षिण भारताची गंगा असे मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये सलग दोन वेळा प्रवेश करणारी नदी कोणती? तर तापी नदी आहे की जी महाराष्ट्रामध्ये दोन वेळेस प्रवेश करते. पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे आजचा आपला, कोणत्या नदी खोऱ्यात खनिज संपत्ती सर्वाधिक आढळते? तर वर्धा व पैनगंगा या नद्यांच्या खोऱ्यामध्ये सर्वाधिक जास्त खनिज संपत्ती आढळून येते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर येत राहतील. तर आपण सर्व टॉपिक वाईज प्रश्न उत्तरे कव्हर करणार आहोत, जे की परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.